आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये अफलातून टॅलेंट पाहायला मिळतंय. बालआमराईच्या शिक्षकांची अजब किमया. जिल्हा परिषदेच्या शाळेतील चिमुकले दोन्ही हातांनी धडे गिरवतात. Nandurbarच्या आदिवासी भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील सर्वच विद्यार्थी चक्क दोन्ही हातांनी पाढे, बाराखडी, इंग्रजी, मराठी शब्द लिहितात. हे अफलातून टॅलेंट दिसून येत आहे ते तालुक्यातील बालआमराई जिल्हा परिषदेच्या शाळेत. या शाळेत तीस पटसंख्या असून पहिली ते चौथीचे चार वर्गांसाठी दोन शिक्षक आहे. मात्र इथले विद्यार्थी इंग्रजी माध्यमातील शाळांमधील विद्यार्थ्यांनाही लाजवतील असं इंग्रजीचं वाचन करतात.
आमच्या शाळेतले विद्यार्थी दोन्ही हाताने लिहितात. दोन्ही हाताने लिहिताना याचं कारण आम्ही एक मनात विचार केला, बाय the by आपल्याला कधीतरी ॲक्सिडेंटली काय झालं तर दुसऱ्या हाताने लिहू शकतो तो विद्यार्थी आणि दोन्ही मेंदू काम करतात. याच्यासाठी आमच्या मनात कल्पना आली आणि त्या विद्यार्थ्यांना दोन्ही हाताने मराठी अक्षरं पण लिहितात, इंग्रजी पण लिहितात, वाचन पण करतात, प्रश्न विचारला असेल त्याच्यावर उत्तरं पण देतात आणि लिखाणकाम पण करत असतात. याच्या मागे उद्दिष्ट फक्त एवढंच आहे की ते विद्यार्थ्याला आन येणाऱ्या अडचणी दूर होतील या दृष्टिकोनातून आम्ही तो विचार करून ते शिकवलेला आहे.
त्यामुळे बालआमराईच्या शिक्षकांनी ही अजब किमया केल्याचं पाहायला मिळतंय. विद्यार्थी दोन्ही हातांनी सध्या धडे गिरवतायत, त्यामुळेच ही शाळा सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेते.